शेतकरी बंधूंनो नमस्कार. जर आपल्याला भारतातील किंवा महाराष्ट्रातील शेती जर टिकवायची असेल, शेती जर जपायची असेल तर नक्कीच आपल्याला सर्वप्रथम शेतकऱ्याला सुशिक्षित बनवायला पाहिजे मित्रांनो. कारण जरी भारत देश हा कृषीप्रधान देश असेल तर या ठिकाणी सगळ्यात जास्त शोषण होणारा एकमेव वर्ग म्हणजे शेतकरी आहे मित्रांनो. आपल्याला माहीतच आहे पंजाब सारख्या राज्यामध्ये या ठिकाणी कॅन्सरची स्ट्रेन चालते आणि तो काळ, ती वेळ आपल्या महाराष्ट्रावरती येऊ नये म्हणून आपल्याला काम करायचं आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यामध्ये वेगवेगळ्या पिकामध्ये रासायनिक खतांचा अतिरेक वापर होताना या ठिकाणी आपण पाहतो आहे मित्रांनो, आणि तो कुठेतरी थांबला गेला पाहिजे याच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो. तर जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला शेअर करायचा आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला जे काही कन्सेप्ट मी तुम्हाला सांगणार आहे ते सुद्धा शेतकऱ्यांना पटवून सांगायचे आहे मित्रांनो. कारण रासायनिक खतांचा वापर करत असताना या ठिकाणी आपली जमीन तर खराब होतच आहे, परंतु याचा परिणाम आपल्या उत्पादनावरती सुद्धा वाढतो आहे. अतिरिक्त अन्नद्रव्याचा वापर केल्याने जास्तीत जास्त उत्पन्न काढता येते हा एक गैरसमज आहे मित्रांनो. कारण जास्त अन्नद्रव्य देऊन सुद्धा आपल्या जमिनीचं पोत तर खराब होणारच आहे, परंतु पिकाला त्याचा हानिकारक परिणाम सुद्धा या ठिकाणी दिसून येतो. ज्या प्रकारे मनुष्यासाठी गव्हाचं पीठ आणि पिठाची पोळी झाल्याशिवाय आपण ग्रहण करू शकत नाही, त्याच पद्धतीने झाडाला सुद्धा मित्रांनो डायरेक्ट अन्नद्रव्य ग्रहण करता येत नाही. जोपर्यंत मूळ स्वरूपात त्याचा बदल होत नाही तोपर्यंत झाड घेऊ शकत नाही मित्रांनो. तर मग यासाठी काय आहे, खऱ्या अर्थाने झाडाला लागणारे अन्नद्रव्य जे आहे ते 17 आहे मित्रांनो. त्यापैकी आपल्याला सर्वात महत्वाचे जे 3 अन्नद्रव्य आहेत ते म्हणजे NPK मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला एक चार्ट दिसतो आहे आणि या चार्टमध्ये तुम्ही बघू शकता की मी तीनही अन्नद्रव्याचं वेगवेगळं स्वरूप लिहिलेलं आहे, कशा पद्धतीने झाडाला ग्रहण होते तेही तुम्हाला या ठिकाणी समजावून सांगणार आहे. सर्वप्रथम आपल्याला सर्वात जड जर कोणतं अन्नद्रव्य असेल तर तो आहे फॉस्फरस, त्याबद्दल आपण जाणून घेऊया मित्रांनो. मित्रांनो यामध्ये तुम्ही बघू शकता की फॉस्फरस हा जो काही अन्नद्रव्य आहे याचा मूळ स्वरूप जो आहे, तुम्ही 10-26-26 घ्या किंवा 18-46 घ्या, कोणतीही बॅग असेल, जे काही बल्क फर्टिलायझर म्हणजेच भर खते असेल, वर खते असेल किंवा वॉटर सोल्युबल असेल, लिक्विड खते असतील, तर हे टाकत असताना मूळ स्वरूप त्याचा आपण पेंटाऑक्साईड P2O5 या स्वरूपात प्रत्येक बॅगवरती लिहून राहतो मित्रांनो. आणि त्या स्वरूपात आपण फॉस्फरस जो काही आहे ते झाडाला जमिनी वाटे देत असतो. आता हे देत असताना या ठिकाणी तुम्हाला दिसून येत असेल याचा मूळ रूप जो आहे तो आहे पेंटॉक्साईड, परंतु त्याचा खऱ्या अर्थाने जोपर्यंत आर्थोफॉस्फेटमध्ये रूपांतर होत नाही तोपर्यंत झाड त्याला ग्रहण करत नाही. आणि या आर्थोफॉस्फेटचे या ठिकाणी दोन वेगवेगळे रूप आहेत मित्रांनो, तेही तुम्हाला मी समजावून सांगतो. आता तुमची जमीन जी आहे ती जर ऍसिडिक असेल म्हणजेच 7 पेक्षा pH जर कमी असेल, अशा कंडिशनमध्ये झाड जो आहे सगळ्यात जास्त जर फॉस्फरसचं कोणतं रूप अवेलेबल उपलब्ध होत असेल झाडाला तर तो आहे मित्रांनो डायहायड्रोजन फॉस्फेट म्हणजेच H2PO4- या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे.
7 पेक्षा कमी pH असलेल्या जमिनीमध्ये हा रूप जो आहे फॉस्फरसचा तो झाडाला उपलब्ध होतो. आणि ज्या ठिकाणी आपल्या जमिनीचं pH 7 पेक्षा जास्त आहे म्हणजेच अल्कलाईन आहे, अशा परिस्थितीमध्ये जो काही फॉस्फरसचा रूप आहे तो आहे मित्रांनो मोनोहायड्रोजन फॉस्फेट म्हणजेच HPO4- 2 मित्रांनो. तर हा जो रूप आहे तो अल्कलाईन सॉइलमध्ये जास्तीत जास्त झाडाला ग्रहण होणार आहे. परंतु सगळ्यात इझिली जर कोणतं रूप अवेलेबल होत असेल तर तो आहे डायहायड्रोजन फॉस्फेट मित्रांनो, म्हणजेच H2PO4-. आता या ठिकाणी आर्थोफॉस्फेटचं रूपांतर डायहायड्रोजन फॉस्फेट किंवा मोनोहायड्रोजन फॉस्फेटमध्ये होण्यासाठी सूक्ष्म जीवाणू कार्यरत असतो मित्रांनो. ते जीवाणूजन्य असेल किंवा बुरशीजन्य घटक असतील. आता मी या ठिकाणी तुम्हाला आवर्जून काही बॅक्टेरिया आणि काही बुरशीजन्य घटक सांगतो आहे, ज्यामध्ये तुम्ही सुडोमोनस असेल, बॅसिलस असेल, मायक्रोकोकस असेल मित्रांनो, ॲसिनेटोबॅक्टर असेल, ह्या काही पेशीज आहे बॅक्टेरियाच्या, ज्या तुमचं जे काही मूळ रूप आहे त्याचं स्वरूप बदलून उपलब्ध फॉर्ममध्ये झाडाला करून देण्याचं काम करतात. यासोबतच आपण बुरशीजन्य पेशीज बघू मित्रांनो, जे की अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम करते. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचं व्याम म्हणजेच वेस्क्युलर अर्बस्क्युलर मायक्रोरायझा. ही मायक्रोरायझा ही एक बुरशी आहे मित्रांनो, जे झाडाच्या मुळावरती जगते आणि झाडाला अन्नद्रव्य म्हणून फॉस्फरसची उपलब्धता करून देते. फक्त फॉस्फरसच नव्हे तर झिंक असेल, मॅग्नेशियम असेल किंवा कॉपर असेल, असे विविध अन्नद्रव्य सुद्धा झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम करते मित्रांनो. यासोबतच ॲस्परजिलस या वेगवेगळ्या स्पेसीज आहेत, त्यामध्ये नायजर असेल किंवा वेगवेगळ्या स्पेसीज आहेत मित्रांनो. त्यानंतर पेनिसिलियम सुद्धा एक चांगली बुरशी आहे, ही सुद्धा झाडाला फॉस्फरस उपलब्ध करून देते. त्यानंतर ट्रायकोडर्मा ही सुद्धा एक चांगली बुरशी आहे जे फॉस्फरस झाडाला उपलब्ध करून देते. म्हणायचा अर्थ काय आहे की जरी तुम्ही किती फॉस्फरस झाडांना ओतत असेल तरी ते प्रॉपर लागू होण्यासाठी या वेगवेगळ्या जीवाणूंचं जमिनीमध्ये असणं हे फार गरजेचं आहे. आणि त्याची कार्यक्षमता वाढवण्यासाठी आपणच हे जे काही अन्नद्रव्य आपण जमिनी वाटे देतो आहे ते सगळे सोडियम क्लोराईड बेसेस आहे मित्रांनो. बघा, आपण जर एखादं खत ऍप्लिकेशन केलं की लगेच सुकल्यानंतर पांढरं शिपत पडतं, तर याचं कारण काय आहे, तर यामध्ये सोडियम क्लोराईडचं प्रमाण जास्त आहे मित्रांनो. आणि सोडियम क्लोराईडचं प्रमाण जास्त असल्यामुळे या ठिकाणी तुमचं जीवाणूजन्य जे काही घटक आहेत ते सगळं मरून पावतायत आणि आपली जमीन जी फर्टाईल आहे, सुपीकता आहे, त्याची सुपीकता दिवसेंदिवस कमी करतो आहे मित्रांनो. तर त्यासाठी आपल्याला हे बॅक्टेरिया मी जे वेगवेगळे सांगतोय, जे फंगस वेगवेगळ्या सांगतोय, हे जमिनीमध्ये टिकवणं हे फार गरजेचं आहे मित्रांनो. यानंतर येतो मित्रांनो पोटॅश.
ज्या पद्धतीने फॉस्फरस सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया आहे त्याच पद्धतीने पोटॅश मोबिलायझिंग बॅक्टेरिया सुद्धा आहे. या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं मित्रांनो, महाराष्ट्राच्या जमिनीमध्ये प्रति हेक्टर 450 ते 500 किलो पोटॅश उपलब्ध असताना सुद्धा अतिरिक्त पोटॅश देण्याची गरज आज शेतकऱ्यांवरती का पडते आहे? तर त्याचं कारण असं आहे की पोटॅश जास्तीत जास्त स्थिरीकरण झालेलं आहे, फिक्सेशन झालेलं आहे आणि हेच फिक्सेशन झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम या ठिकाणी सूक्ष्म जीवाणू करतात आणि त्यामध्ये महत्वाचा रोल वेगवेगळे बॅक्टेरिया आणि वेगवेगळे फंगस हे प्ले करतात मित्रांनो. त्यापैकी मी तुम्हाला या ठिकाणी काही स्पेसिस सांगतो आहे. आवर्जून सांगायचं आहे की बॅसिलस म्युसिलाजिनोसस ही एक पेशी आहे, जे बॅक्टेरिया आहे, हे पोटॅश झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम करते. यानंतर फ्रॅटेयुरिया औरंटिया ही एक बॅक्टेरियाची पेशी आहे मित्रांनो, जे पोटॅश झाडाला उपलब्ध करून देते. आणि त्यासोबतच आपल्याला फंगस जे आहेत, ज्या चांगली बुरशीच्या माध्यमातून सुद्धा पोटॅश झाडाला उपलब्ध होते मित्रांनो. आणि त्या बुरशीचं नाव आहे या ठिकाणी ॲस्परजिलस नायजर असेल, पेनिसिलियम असेल, ह्या बुरशी सुद्धा पोटॅश हे झाडाला उपलब्ध करून देण्याचं काम करते मित्रांनो. खरं म्हणजे पोटॅशची प्रोसिजर वेगळी आहे, बायोलॉजिकल, केमिकल आणि फिजिकल रिॲक्शनाच्या माध्यमातून या ठिकाणी पोटॅश झाडाला उपलब्ध होत असतो, परंतु या ठिकाणी आपण बायोलॉजिकल रिॲक्शन बद्दल बोलतो आहे मित्रांनो. यानंतर आपण नत्राबद्दल बोलूया मित्रांनो. मित्रांनो, नत्र आपण वेगवेगळ्या स्वरूपातून देतो, ज्यामध्ये नायट्रेट असेल, अमोनिकल असेल, तो काही पार्ट वेगळा, परंतु खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण एक रिॲक्शन समजून घेऊया. अमिनो ऍसिड पासून अमोनिया तयार करणे आणि त्याच्यानंतर अमोनिया तयार झाल्यानंतर अमोनियाचा रूपांतर नायट्रेट मध्ये होते मित्रांनो. आणि हे नायट्रेट रूपांतर करण्यासाठी या ठिकाणी नायट्रोझोमोनस नावाचा बॅक्टेरिया काम करतो आणि त्याच्यानंतर नायट्राइटचं नायट्रेट मध्ये रूपांतर करण्यासाठी या ठिकाणी नायट्रोबॅक्टर काम करतं. तर अशा पद्धतीने रिॲक्शन होत असते. एवढं जे काही मी तुम्हाला रिॲक्शन सांगतो आहे त्याचं कारण एकमेव असं आहे की जीवाणू जर आपल्या जमिनीमध्ये टिकले तरच आपली शेती टिकल मित्रांनो. आणि हेच बॅक्टेरिया वाढीसाठी या ठिकाणी मार्केटमध्ये अनेक प्रोडक्ट उपलब्ध झालेले आहेत मित्रांनो. परंतु या ठिकाणी मी आपल्याला आवर्जून एक शिफारस करू इच्छितो. जीएनएक्स कंपनीची एक बॅक्टेरिया किट आहे, ज्यामध्ये मी जे तुम्हाला या ठिकाणी बॅक्टेरिया सांगतो आहे, करोडोच्या संख्येने हे वेगवेगळे बॅक्टेरिया या किटमध्ये आहे मित्रांनो. आणि ही किट आपण आपल्या जमिनीमध्ये ऍप्लिकेशन करत असताना यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, 2 लिटर ताक घ्यायचं आहे, अर्धा किलो बेसन पीठ घ्यायचं आहे आणि ही जे काही बॅक्टेरिया किट येते हे बॅक्टेरिया किट एका ड्रम मध्ये आपल्याला टाकायचं आहे. ही बॅक्टेरिया किट, गूळ, ताक या ठिकाणी आपल्याला रात्रभर आंबवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्या पिकाला ड्रीप वाटे सोडायचं आहे किंवा ड्रेंचिंग सुद्धा आपण करू शकता मित्रांनो. तर अशा पद्धतीने जर आपण आपल्या शेतामध्ये सोडियम क्लोराईडचा प्रमाण न वाढवता या ठिकाणी जर जीवाणूंची संख्या वाढवली तर नक्कीच आपल्या शेतीला आणि उत्पादनामध्ये खूप मोठा बदल या ठिकाणी घडून येणार आहे मित्रांनो. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.